तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला, ज्याला अनेक वरिष्ठ मंत्रीगण आणि त्यासोबतच स्थानिक अधिकारी हेही उपस्थित होते. तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray नेतृत्वाखाली 1 ऑगस्ट 2021 या प्रकल्पाचा शुभारंभ झालेला होता. यामुळे गेली 100 वर्ष 160 चौरस फुटांच्या खोलीत राहणाऱ्या रहिवाशांना आता 500 चौरस फुटांच्या आलिशान 2 BHK मध्ये राहता येणार आहे. खऱ्या मुंबईकरांना मुंबईत आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, असं यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. मुंबईत घराची किंमत सोन्यासारखी आहे, त्यामुळे सोनं विकू नका, असा सल्लाही मुख्यमंत्र्यांनी दिलाय. यावेळी उपमुख्यमंत्री ajit pawar आणि eknath shinde दोघेही उपस्थित होते. तर या कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय सल्ला दिलाय, बघूया.
अजितदादांनी उत्तम सल्ला दिलाय की घरं विकू नका. ही घरं जी आहे ही घरं खरं म्हणजे मी असं म्हणेन की पूर्वी आपल्याकडे सोनं सांभाळून ठेवायचे की पुढच्या पिढीला काय द्यायचं आहे, तर सोनं सांभाळून ठेवायचे. पण मुंबईमध्ये सोन्यासारखीच घरांची किंमत आहे, त्याच्यामुळे पुढच्या पिढ्यांना काय द्यायचं, तर हे घर आपल्याला पुढच्या पिढ्यांना द्यायचं आहे असा विश्वास मनामध्ये ठेवा आणि हे करा.
माझी विनंती आहे खरं तर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, अजून आपण साधारण ते घराच्या चाव्या त्यांच्या हक्काचं घर म्हणून आपण देतोय, ते त्यांना किती काळाकरता ठेवता येईल, भले 10-15 वर्षाकरता त्यांना विकता येणार नाही अशी काहीतरी अट घाला, नाहीतर पुन्हा कुठंतरी हे आपले मुंबईकर आपल्या मुंबईत राहिले पाहिजे. आपला मराठी माणूस आहे तो आपल्या इथंच राहिला पाहिजे. 35व्या माळ्यावर फ्लॅट आहे आणि त्याच्यातून पूर्णपणे मुंबईचं दर्शन, म्हणजे अशा प्रकारचे फ्लॅट जरा पलीकडच्या बाजूला तुम्ही गेला तर परवा ऐकला असेल, नमन बिल्डिंगमध्ये 2,70,000 रुपये स्क्वेअर फीटनं फ्लॅट विकला गेला. त्याच्यापासून आपण थोडं बाजूला आहे. म्हणजे इतके चांगले फ्लॅट हे आज माझ्या मुंबईकरांना मिळालेले आहेत.
तर बीडीडी चाळवासियांकरता एक अत्यंत महत्त्वाची घोषणा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केलेली आहे, ती पाहूया.
पुढचे 100 वर्ष काही होणार नाही आणि तुम्हाला 12 वर्ष देखील maintenance free केलेला आहे, त्यामुळे तोही एक चांगला पार्ट आहे तुमच्या या घर घेण्यामध्ये. मोडकळीस आलेल्या या चाळीमधून आज आपण मोठ्या टॉवरमध्ये जात आहे, हे आनंदाचं फार आजचा दिवस आहे. आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि टीम म्हणून काम करत असताना फक्त विकास एके विकास, आमचा अजेंडा विकासाचाच ठेवला आम्ही.